श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील बारावा अध्यायाचा सोळावा आणि सतरावा श्लोक शिकणार आहोत. अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष. चला पहिली विलांटीची ऱ्हस्व म्हणायचं आहे. अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष, अनपेक्ष शुचिर्दक्ष. उदासीनो गतव्यथः, उदासीनो गतव्यथः, उदासीनो गतव्यथः, उदासीनो गतव्यथः, उदासीनो गतव्यथः, उदासीनो गतव्यथः. सला दुसरी विलांटी सी दीर्घ उच्चारणात म्हणायचं. उदासीनो गतव्यथः, गतव्यथः. सम त या शब्दाला थोडासा या शब्दावरती थोडा जोर द्यायचा, कारण त्याच्या पुढचा जो शब्द आहे व्य हा जोड शब्द आहे आणि कुठल्याही जोड शब्दाच्या समोरच्या अक्षरावरती जोर द्यायचा असतो. गतव्यतः, गतव्यतः. त्यामुळे या श्लोकाचा अशा प्रकारे उच्चार करायचा. उदासीनो गतव्यतः, उदासीनो गतव्यतः, उदासीनो गतव्यतः. सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी. रला पहिली विलांटी री ऱ्हस्व उच्चार घ्यायचा. सर्वारंभ परित्यागी. गला दुसरी विलांटी दी गी हे दीर्घ म्हणायचं. सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी, सर्वारंभ परित्यागी.
यो मद्भक्तः स मे प्रियः. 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 यो न हृष्यति न द्वेष्टि. यो न हृष्यति न द्वेष्टि. यो न हृष्यति न द्वेष्टि. ऋ हृष्यति. यो न हृष्यति न द्वेष्टि. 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 न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. शला एक काना एक मात्रा शो हा दीर्घ म्हणायचा. न शो. तला पहिली विलांटी ती, चती ह्रस्व म्हणायचं. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. काङ्क्षति शेवटच्या तला सुद्धा पहिला विलांटी आहे. पहिली विलांटी असल्यामुळे ती पण ऱ्हस्वच उच्चार घ्यायचा आहे. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. शोला लांबवायचं. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. न शोचति न काङ्क्षति. शुभाशुभपरित्यागी. शुभाशुभपरित्यागी. शला दोन्ही शला पहिला उकार आहे, त्यामुळे ऱ्हस्व म्हणायचं. शुभाशुभपरित्यागी. शुभाशुभपरित्यागी. रला पहिली विलांटी री ऱ्हस्व म्हणायचं आणि गला दुसरी विलांटी गी दीर्घ म्हणायचं. शुभाशुभपरित्यागी. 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 शुभाशुभपरित्यागी.
शुभाशुभ परित्यागी, शुभाशुभ परित्यागी, परित्यागी. इथं सुद्धा जोड अक्षर असल्यामुळे जोड अक्षराच्या अगोदरचा शब्द री यावरती जोर द्यायचा आहे, त्याला थोडं दाबायचं आहे. परित्यागी, परित्यागी, परित्यागी असा त्याचा उच्चार आला पाहिजे. शुभाशुभ परित्यागी, शुभाशुभ परित्यागी, शुभाशुभ परित्यागी. भक्तिमान्यः समे प्रियः, भक्तिमान्यः समे प्रियः. भक्ती तिला पहिली विलांटी आहे, त्यामुळे ऱ्हस्व भक्ती, भक्तिमा मला एक काना आहे त्यामुळे मा दीर्घ म्हणायचं. भक्तिमान्य समे प्रियः, भक्तिमान्य समे प्रियः असा एकाने एक शब्दाचा स्पष्ट उच्चार आला पाहिजे. संस्कृत शिकत असताना ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, उकार याचा कुठेही चूक व्हायला नको. शब्द जसेच्या तसे म्हणता आले पाहिजे, तेच शिकणं महत्त्वाचं आहे. भक्तिमान्य समे प्रियः, भक्तिमान्य समे प्रियः, भक्तिमान्य समे प्रियः. श्रोते हो, आजच्यासाठी हे दोन श्लोक पुरेसे आहे. पुढील दोन श्लोक आपण पुढच्या अध्यायामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तरी श्रोत्यांना विनंती आहे, जे नवीन चॅनलशी जोडलेले असतील त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारे संस्कृत आपल्याला शिकायला मिळेल. संस्कृतचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा आमचा उद्देश आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि संस्कृत शिकण्याचा लाभ घ्या. धन्यवाद.